दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
शुक्रवारपासून पुण्यामध्ये मुक्कामी असलेल्या संत ज्ञानेश्वर महाराज तसंच जगद्गुरू तुकाराम महाराज यांच्या पालखी सोहळ्यानं पुणेकरांना निरोप देत आता पुढच्या प्रवासासाठी पंढरपूरकडे प्रस्थान ठेवलंय. संत ज्ञानेश्वर महाराज यांचा पालखी सोहळा सोलापूर जिल्ह्यामध्ये तीस जून रोजी तर तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा एक जुलै रोजी जिल्ह्यात दाखल होणार आहे. या सोहळ्याला तेरा हजार वाहनं आणि दहा ते अकरा लाख भाविकांचा अंदाज आहे. यासाठी आता पर्यायी मार्ग, पार्किंग, सुरक्षेच्या दृष्टीनं पोलिसांनी तयारी सुरू केली आहे. अठरा जून ते दहा जुलै दरम्यान पंढरपूर पालखी मार्गावर भाविक वारकरी पालख्यांच्या वाहनांना टोल माफी दिली जाणार आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा तीस जून रोजी सोलापूर जिल्ह्यातील धर्मपुरी येथे प्रवेश करणार आहे. त्यानंतर नातेपुते, माळशिरस, वेळापूर, पिराची कुरोली, भंडीशेगाव, वाखरी मार्गे पंढरपूरकडे तो जाईल. या पालखी सोहळ्यात सात ते आठ लाख भाविक आणि नऊ हजार वाहनं सहभागी होणार आहेत. संत तुकाराम महाराज पालखी सोहळा एक जुलै रोजी अकलूज येथे प्रवेश करेल. यामध्ये तीन ते चार लाख भाविक आणि पाच हजार वाहनं सहभागी होणार असल्याचा अंदाज आहे. आता आषाढी सोहळ्याच्या निमित्तानं वाहतूक कोंडी टाळण्यासाठी एकोणतीस जून ते सात जुलै दरम्यान आवश्यक त्या ठिकाणी पर्यायी रस्त्यांच्या वापराबाबत आवाहन करण्यात आलंय. तसंच बंदोबस्तासाठी police, home guard, S R P F, B D D S, महिला पोलीस, ट्रॅफिक पथक तैनात करण्यात आलं. विनापरवाना ड्रोन उडवताना आढळल्यास ड्रोन जॅमर गनचा वापर केला जाईल. पालखी मार्गावर वाहतूक बदल, जड वाहनांना बंदी घातली आहे. रिंगण, विसावा आणि मुक्कामस्थळी बॅरिकेटिंग, मदत केंद्र, मिसिंग सेल उभारले आहेत. महिला सुरक्षा, निर्भया पथक आणि विशेष महिला पोलीस पथकं यावेळी कार्यरत असणार आहेत. तसंच कोरोनाच्या पार्श्वभूमीवर आरोग्य तपासणी केंद्र उभारलं असून मास्क वापरण्याचं आवाहन सर्वांना करण्यात आलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.